आम्हाला नितीन सावंतच्या त्या कार्यकर्त्यांनी असं बोलवून नेलं का चला बायानो, तुम्हाला आम्ही बचत गटासाठी 1.5 लाख रुपये तुमच्या खात्यात टाकू आणि तुम्ही मिटिंगला चला. तर बाया सगळ्या झाडून निघाल्या आणि तिथे गेलो तर ते पक्षप्रवेश केलाय. आणि आम्ही बोललो का आम्ही तुमच्या सोबत नाही येणार, आम्ही आपल्या भाऊच्या सोबत येऊन आमदाराच्या सोबत जाऊ, आम्ही तुमच्या सोबत राहणार नाही. महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी 1.5 लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प्रवेश करू, हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेला नाही. आणि तेवढे कार्यकर्ते होते, तेवढ्या 60-70 महिला होत्या आणि बाजूच्या होत्या कमी तर कमी 20 म्हणजे 80-90 महिला होत्या, त्यांच्या तोंडावर एका पण नाही सांगितलं. पण हे चुकून झालंय,
ताडवाडी इथल्या महिलांनी Nitin Sawant यांच्या नेतृत्वात शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. मात्र सोशल मीडियावर एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं हा पक्षप्रवेश वादात सापडला. बचत गटासाठी 1.5 लाख रुपये खात्यावर देतो असं म्हणत पक्षप्रवेश केला असल्याची स्पष्टता त्या क्लिपमधून महिलांनी दिली होती. त्यामुळे ठाकरे गटात आमिष दाखवून पक्षप्रवेश केले जातात असे आरोपसुद्धा होत होते. मात्र सदरील महिलांनी पैसे देऊन पक्षप्रवेश केला नसल्याची माहिती पुन्हा एकदा दिलेली आहे. आम्ही स्वखुशीने पक्षप्रवेश केला अशी माहितीसुद्धा ताडवाडी इथल्या महिलांनी दिलेली आहे. काल एक, आज एक आणि उद्या एक अशा पद्धतीनं हे स्पष्टीकरण होत असल्यानं नक्की काय खरं आणि काय खोटं ते समजत नाहीये. पण महिलांनी दिलेल्या या दोनही व्हिडिओ क्लिपमध्ये तफावत असल्यानं स्पष्टीकरण आलटीपलटी झालंय हे मात्र नक्की.
चुकून बायांच्या तोंडातून गेलं, पण ते माझ्या ना कळताना त्यांनी माझ्या आवाजाने ते माझंच नाव सांगितलं की मला सांगितलं 1.5 लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय. हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही, कार्यकर्त्यांच्या पण तोंडातून गेलं नाही. पण आमच्याकडून कसं बोललं ते आता तुम्हाला नाही सांगायचं, आता सांगलं तर अजून वाढल, हे लक्षात ठेवा.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.